बाबाराव हे बाबारावजी आजच्या या दोन हजार पंचवीसच्या हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी या सभेसाठी उपस्थित असलेल्या आमच्या नेत्या व महाराष्ट्राच्या राज्यमंत्री तथा आरोग्य मंत्री आमच्या मेघना तिथी बोर्डीकर आमच्या हिंगोली विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय तानाजीराव मुटकुळे साहेब आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय गजानरावजी साहेब माजी आमदार व आमचे नेते आदरणीय रामरावजी वडकुते साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे स्नेह व आमच्या भारतीय जनता पार्टीचे नेते ॲडव्होकेट रवींद्रजी सोनीजी आमच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले रमेश शेठजी बगडिया आणि आमचे कांताशेठ गुंडेवार अशोकजी शर्मा व व्यासपीठावर उपस्थित असलेल्या वसमतचे आमचे मित्र शिवदाजी बोड्डेवार आमच्या वहिनी सुष्माताई बोड्डेवार या पदासाठी वसमतला उभ्या आहेत आणि हिंगोलीसाठी आमच्या पत्नी सौ नीता बाबाराव बांगर या हिंगोलीच्या नगराध्यक्ष स्वतःसाठी उभे आहे आणि माझ्यासोबत या हिंगोलीच्या निवडणूक रिंगणामध्ये तेवीस उमेदवार माझ्या सोबत आहेत मित्रांनो मी हिंगोलीकरांना एकच आव्हान करणार आहे वेळ फार कमी आहे कारण साहेबाचा हेलिकॉप्टर नांदेडहून निघलेला आहे जास्तीत जास्त पंधरा मिनिटात ते हेलिकॉप्टर हिंगोलीमध्ये उतरणार आहे हिंगोलीकरांना मी आपल्याला एकच आव्हान करणार आहे आपण दोन हजार सोळा ला मला या हिंगोली नगर परिषदेमध्ये निवडून दिलं आणि नगराध्यक्षपदी विराजमान केलं दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस आपण या हिंगोली शहराचा विकास बघितला या हिंगोली शहरामध्ये शहाऐंशी कोटी रुपयाचं ड्रेनेज बसल्या बसल्या करण्याचं काम मी केलं या या शहरामध्ये ते ड्रेनेज केल्यानंतर जे रस्ते खराब झाले होते त्यासाठी एकशे एक कोटी रुपये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडून आणून रस्त्याचं काम केलं रस्त्याचा दुसरा प्रोजेक्ट एकशे चौदा कोटीचा मंजूर करून या हिंगोली शहराला दोनशे पंधरा कोटी रुपये आणून हे हिंगोली शहर आपण बघत आहात मी हे रस्ता रस्त्याचं जाळविण्याचं जा काम केलं या शहरामध्ये आमचे नेते आदरणीय सुधीर भाऊ मुनगटीवार साहेब त्यावेळेस वनमंत्री आणि अर्थमंत्री होते त्यांनी सुद्धा माझ्या मागच्या वेळेसच्या सोळाला त्यांनी हिंगोलीकरांना वचन दिलं होतं की आमच्या बांगरा निवडून द्या या हिंगोली पैशाची कधीच कमी पडू देणार नाही म्हणून मुनगंटीवार साहेबांनी मी गेल्या गेल्या मला पंचवीस कोटी रुपये दिले आणि त्यामधनं मी आमचे माजी खासदार आदरणीय शिवाजीराव सभागृह आमचे संसदरत्न राजू सातव खासदार राजू सातव सभागृह आणि हिंगोलीची जे नगरपालिकेची बिल्डिंग आहे मित्रांनो हिंगोली नगरपालिका ही मराठवाड्यात नाही अशी नगरपालिका उभारण्याचं काम मी केलंय आमच्या वंजारवाडा भागामध्ये स्वर्गीय लोक नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाने फोन उभं केलंय अशी विकासाची कामं या हिंगोली शहरामध्ये मी केली प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम मी केलंय म्हणून आपल्या मायबाप जनतेला एकच एकच आवाहन करतो येत्या दोन तारखेला निवडणुकी निवडणुकीला आपल्याला मतदानाला आपण विचार करा मी साधारण माणूस आहे आणि मी जनतेचा पाच वर्ष नगराध्यक्ष राहिलो पण कधी नगराध्यक्ष नगरा म्हणून वागलो नाही तर नगर मी तुमचा सेवक म्हणून वागलेलो आहे पाच वर्षामध्ये ज्या ज्या माणसांनी मला कामं सांगितली त्या त्या, त्या माणसाची कामं मी मार्गी लावून दिली ते मी इमानेद्वारे करण्याचा प्रयत्न मी केलेला इमानेद्वारे ना काम करण्याचा मी प्रयत्न केला मी हिंगोलीच्या जनतेला आवाहन करतो की आपण मला बरघोज मताने आणि माझे सर्व शिल्लेदार म्हणजे माझे नगरसेवक जे खाली उभे आहेत बघा मी मागच्या निवडून आलो पण त्यावेळेस तीनच नगरसेवक निवडून आले होते या मी आपल्याला आवाहन करतो की जितके आमचे उमेदवार खाली उभे ते तितके ज्या तितके दि, बी निवडून आले पाहिजेत आणि आमचा नगराच्या उमेदवारी आमच्या पत्नी नीताबाब बांगर मनुन आप दाता दाता एकत कि आपन, या निवडून आल्या पाहिजेत म्हणून आपल्याला जाता जाता एकच गोष्ट सांगून जातो की आपण या हिंगोली शहराचा जर खऱ्याच विकास पाहिजेत असल या देशामध्ये आदर आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत अनेक योजना त्यांनी शेतकऱ्यासाठी दिलेल्या आहेत आमचे देवेंद्र मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये आणलेल्या आहेत खाली विधानसभेचे आमदार तुम्हाला माहिती आहे त्यांनी विकासाची गंगा या विधानसभेमध्ये आणलेली म्हणून अशी संकळा आहे पंतप्रधान आपल्या पार्टीचे असतील मुख्यमंत्री आपल्या भारतीय जनता पार्टीच्या असतील आणि आमदार आपल्या भारतीय जनता पार्टीचे असतील तर नगराध्यक्ष कोण असला पाहिजेत एकदा हात वारी करून सांगा कोण असला पाहिजे असला पाहिजे की भारतीय जनता पार्टीचा जोरांनी सांगा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे की नाही एकदा घोषणा द्या भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा